दारू पिऊन कुटुंबियांना अश्लील शिवीगाळ करतो म्हणून पुतण्यानेच मित्राच्या सहाय्याने काकाचा दरीत फेकून केला खून. विसरवाडी. दारू पिऊन कुटुंबियांना अश्लील शिवीगाळ करणाऱ्या काकाचा मित्राच्या सहाय्याने पुतण्यानेच काढला काटा. हातपाय व तोंड बांधून कोंडाईबारी घाटात 35 ते 40 फूट खोल दरीत जिवंतपणे फेकून दिले. या खून प्रकरणी पुतण्या व त्याच्या मित्राला पोलिसांकडून अटक. तोंडावर बांधलेल्या काळ्या रुमालाने फोडली वाचा. 48 तासात खुनाचा उलगडा. स्थानिक गुन्हे शाखा धुळे व साक्री पोलिसांची कामगिरी. पोलीस सूत्रानुसार दिनांक 7 जानेवारी रोजी धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात खोड्यादेव मंदिरासमोरील पुलाच्या खाली सुमारे 30 ते 40 फूट खोल दरीत 30 ते 35 वयाच्या पुरुषाचे प्रेत साक्री पोलिसांना आढळून आले होते. या मयताच्या तोंडावर काळा रुमाल तसेच दोन्ही हातपाय दोरीने बांधलेल्या अवस्थेत मिळून आल्याने साक्री पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत घटनेची माहिती मिळताच फॉरेन्सिक फिंगर ब्युरो तसेच स्थानिक गुन्हे शाखा धुळे व साक्री पोलीस ठाण्याने पथकाने घटनास्थळी दाखल होत भौगोलिक पुरावे प्राप्त केले. अज्ञात मारेकऱ्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार तसेच साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांचे दोन स्वतंत्र पथके तयार करून तपासकामी रवाना करण्यात आले. या पथकाने विसरवाडी येथे तपास केला असता मयत सईद शहा चिराग शहा फकीर, वय 28, राहणार संतोषी माता गल्ली, विसरवाडी, तालुका नवापूर असे मयताचे नाव असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून त्यांनी तपास केला असता मयत यास दारू पिण्याची सवय होती व तो कुटुंबियांना अश्लील शिवीगाळ करीत असे. ही बाब मयताच्या पुतण्यास खूप खटकत असल्याचे तपास पथकाच्या निदर्शनास आले. तसेच मयताच्या पुतण्यास काळा रुमाल वापरण्याची माहिती देखील समोर आली. दिनांक 7 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास मयत चिराग शहा फकीर हा पुन्हा दारू पिऊन संशयित त्याचा पुतण्या आवेश सलीम शहा यांच्या गॅरेजवर आला. याचा राग आला म्हणून संशयित आवेश शहा यांनी दुपारी 2 वाजेच्या सुमारास त्याची मारुती स्विफ्ट कारमध्ये त्याच्या काकाला त्याचा मित्र सोहेल उर्फ बबलू मुबारक शहा, वय 20, राहणार विसरवाडी याच्यासोबत घेऊन बसवले व कार कोंडाईबारी घाटाकडे घेऊन निघाले. रस्त्यात दोघांनी मयत शहीद शाह यांच्या तोंडावर काळा रुमाल बांधून त्याचे नाक तोंड बंद केले आणि दोन्ही हातपाय दोराच्या सहाय्याने बांधून जिवंत असतानाच कोंडाईबारी घाटातील खोड्यादेव मंदिरासमोरील पुलाच्या खाली सुमारे 30 ते 40 फूट खोल दरीत फेकून पुन्हा विसरवाडी येथे घरी परत आले, अशी दोघांनीही खुनाची कबुली दिली.
या प्रकरणात वापरण्यात आलेली स्विफ्ट कार पोलिसांनी जप्त केली असून अवघ्या 48 तासात मयत सईद शहा चिराग शहा फकीर याची ओळख पटवून आरोपीचा पुतण्या आवेश सलीम शाह व त्याचा मित्र सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह यांना अटक केली आहे. ही कामगिरी धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल तसेच धुळे व साक्री येथील पोलीस पथकाने केली आहे. NH Jadhav, NazarBaaz news, Visarwadi.
दिनांक 11 जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोंडाईबारी घाटामध्ये एक अनोळखी डेड बॉडी मिळून आली होती. सदर अनोळखी डेड बॉडीची ओळख पटवण्याकामी समांतर तपास करत असताना आमची स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा पोलीस स्टेशन साक्रीचे आमचे प्रभारी अधिकारी असतील, त्यांनी संयुक्त प्रयत्न केले आणि त्याच्यातून जो सदरचा मयत इसम आहे तो नंदुरबार जिल्ह्यातील राहणारा असून सईद शाह चिराग शाह फकीर असा असल्याचे निष्पन्न झाले. आणि त्यावरून सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मग त्याच्यामध्ये त्याच्यातीलच जे त्याचे नातेवाईक होते मैताचे, त्याचे दोघांचे आरोपींची नावं आहेत. एक आहे आवेश सलीम शाह, वय 24 वर्ष, आणि दुसरा आहे सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह. हे पण दोघं राहणार विसरवाडीचे आहेत आणि यांनी त्यांच्या घरगुती कारणातून त्या ठिकाणी त्या संबंधित मैताला मारहाण करत त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथून त्याला खाली फेकून देऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू केला. आणि त्याच्याबद्दल हा गुन्हा खरं तर आव्हानात्मक होता. त्याच्यामध्ये मैताची ओळख पटवणं आणि सोबतच आरोपींपर्यंत पोहोचण्याचं फार मोठं चॅलेंज आमच्यासमोर होतं. मात्र 48 आवर्समध्ये म्हणजे 48 तासाच्या आतमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, आमचे प्रभारी श्रीराम पवार आणि त्यांची टीम, PS Amit Mali आणि सर्व टीम यांनी चांगल्या पद्धतीने तपास करून तसेच सोबत API Jayesh Khalani police station साक्रीचे आणि त्यांची सर्व टीम यांनी संयुक्त प्रयत्न करून याच्यामधल्या आरोपींना शिताफीने अटक केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांना त्या ठिकाणी रिवॉर्ड देखील जाहीर करतो.